महाराष्ट्राचं पावसाळी अधिवेशन विधिमंडळाचं आता चालू आहे आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये आपल्या कराड उत्तरचे लोकप्रिय आमदार मनोजदादा घोरपडे, जे खरं तर ज्या कराड उत्तरचं प्रतिनिधित्व महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांनी ज्यांनी केलं, त्या मतदारसंघाचं आत्ता जे नेतृत्व करतात ते आहेत मनोजदादा घोरपडे. या आत्ताच्या विधिमंडळाच्या मध्ये लक्षवेधी जे प्रश्नोत्तर होते त्यामध्ये त्यांनी जो प्रश्न विचारले, दोन प्रश्न त्यांनी त्यामध्ये विचारले आहेत. जो पहिला होता शेतकऱ्यांशी निगडीत असणारा, त्यामध्ये खते आणि बी बियाण्याच्या माध्यमातून जे प्रोडक्शन करणाऱ्या कंपन्या आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही, तो गुन्हा दाखल केला जातो ज्या सर्व्हिस प्रोव्हायडर असणाऱ्या जे विक्रेते आहेत त्यांच्यावर. आणि दुसरा जो कळीचा मुद्दा आहे, आज व्यसनाच्या अधीन जो जायला भाग पाडतो तो गुटखाबंदी, या दोन प्रश्न या ठिकाणी मनोजदादांनी विचारले आहेत. खरं तर या प्रश्नावर महाराष्ट्रातल्या इतर कोणत्याही आमदारांनी त्याच्यावर प्रश्न विचारले नव्हते, ते धाडस या आमदारांनी केलेलं आहे. खास आता आपण त्यांच्याशी चर्चा करतोय. दादा नमस्कार. खरं तर आपण जे विधिमंडळामध्ये प्रश्न विचारले, मनापासून संपूर्ण महाराष्ट्राच्या तरुण वर्ग आणि शेतकऱ्यांच्या वतीने तुमचं मनापासून अभिनंदन आहे.
धन्यवाद. आज शेतकऱ्यांच्या बाबतीत जर आपण पाहिलं तर नफ्याचं प्रमाण हे अतिशय कमी झालेलं आहे शेतीमध्ये आणि त्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर औषधे, बी बियाणे यामध्ये भेसळ केली जाते. परंतु त्या ठिकाणी जर ज्या उत्पादक कंपन्या आहेत यांच्यावर जर का गुन्हे दाखल झाले तर या ठिकाणी जी काही खतामधली भेसळ असेल, बियाण्यामधली भेसळ आणि त्या पद्धतीनं जी काही औषधातली भेसळ आहे याच्यावर 100% टाच आणता येईल. आज आपण बघतो काय होतंय तर त्या कृषी सेवा केंद्राला त्या ठिकाणी आरोपी केलं जातं.
बरोबर.
मग त्याच्याऐवजी संबंधित जर उत्पादक कंपनीला त्या ठिकाणी जर आरोपी केलं तर त्या ठिकाणी त्या जो कृषी सेवा केंद्र चालक आहे तो त्या ठिकाणी साक्षीदार म्हणून येईल आणि जे अशा पद्धतीच्या फॅक्टरीज चालू आहेत त्या 100% या ठिकाणी बंद होतील आणि त्या माध्यमातून जो काही नाहक त्रास या ठिकाणी आज होतोय, प्रत्येक वेळेला सॅम्पलसाठी या ठिकाणी बाटल्या घेतल्या जातात, त्याच पद्धतीनं त्याची सॅम्पल काढली जाते का नाही माहीत नाही, पण त्या माध्यमातून या ठिकाणी कृषी जे विक्रेते आहेत त्यांना या ठिकाणी वेठीस धरलं जातं. त्यामुळे हा मुद्दा मला त्या ठिकाणी लक्षात आल्यानंतर आपण त्यासाठी हा मुद्दा विधानमंडळामध्ये त्या ठिकाणी मांडलेला आहे. त्याच पद्धतीनं आज जर आपण बघितलं,
दादा याच्यावर एक प्रश्न आहे, कारण आपण या ठिकाणी विधिमंडळामध्ये हा प्रश्न मांडला तर यामध्ये जे व्यापारी वर्ग आहे तो तुमच्यावर नाराज होणार आहे आणि शेतकरी वर्ग तुमच्याबरोबर कायमस्वरूपी आहे, तर ही तफावत तुम्ही कशी मॅच कराल?
बेसिकली मी व्यापक हित लक्षात घेतो, मुठभर माणसांचं हित लक्षात घेण्यापेक्षा आज जे प्रोडक्शन करणारी कंपनी आहे ती आज या ठिकाणी शेतकऱ्यांचं शोषण करून या ठिकाणी मोठे होत आहेत, त्यांचं हित लक्षात का घेण्यापेक्षा या ठिकाणी शेतकऱ्याचं हित या ठिकाणी लक्षात घेणं हा विषय होता.
बरोबर आहे. बरोबर आहे, म्हणजे बोगस बियाणं आल्यामुळं शेतकऱ्याचं पीक नुकसान होतं, पेरलेलं उगवत नाही.
पेरलेलं उगवत नाही, त्याच पद्धतीनं बोगस खतं दिली जातात, बऱ्याच वेळा औषधं मारण्यासाठी बोगस औषधं दिली जातात. ह्याचं प्रोडक्शन तर काय त्या ठिकाणी कृषी सेवा केंद्रवाले करत नाहीत.
त्या ठिकाणी शेतकऱ्याला योग्य दर्जाचं या ठिकाणी ज्या जे बोगस बी बियाणे येते त्या सगळ्या गोष्टीवर टाच आली पाहिजे, या उद्देशाने या ठिकाणी मी लक्षवेधी लावली.
आणि तुम्ही दुसऱ्या दिवशी जो प्रश्न विचारला तो तरुणांना व्यसनाधीन बनवतोय गुटख्याचं प्रमाण, त्या संदर्भात आपण माहिती द्या.
बेसिकली त्यामध्ये एक अध्यादेश काढला होता उपसचिवांनी आणि त्यामध्ये FDA आणि पोलीस हे संयुक्त कारवाई करत असतात, परंतु ज्यावेळेला पोलीस ही वेगळी कारवाई करतात त्यावेळेला त्यांचे सॅम्पल्स त्या ठिकाणी तपासले जाऊ नयेत अशा पद्धतीचा एक आदेश त्या ठिकाणी दिलेला होता. खरं तर काल त्या उपसचिवांचा हा मी लक्षवेधी मांडल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी संबंधित मिनिस्टर यांनी चार्ज काढून घेतला आणि त्यामध्ये जे काय गुटख्याला या ठिकाणी संरक्षण मिळत होतं हे संरक्षण त्यापासून न कसं देता येईल आणि इथली जी काय पिढी आहे ही या व्यसनापासून व्यसनाधीनतेपासून आपल्याला कशा पद्धतीनं या ठिकाणी दूर ठेवता येईल. आणि बऱ्याच वेळा त्या ठिकाणी FDAचे अधिकारी, पोलीस अधिकारी आणि यांचं आणि संबंधित जे काय गुटख्याचं रॅकेट आहे यांचे लागेबांधे आहेत आणि तशा पद्धतीचे आरोप त्या संबंधित अधिकाऱ्यांच्यावर झालेले आहेत. आणि त्या संदर्भात सुद्धा मी त्या काल विधिमंडळामध्ये प्रश्न विचारला की हे जे काय अशा पद्धतीचे लागेबांधे आले असलेले अधिकारी आहेत त्यांच्याबाबत आपण काय भूमिका घेणार, तर हा सुद्धा विषय त्या ठिकाणी लावून धरला आहे. कारण ह्याचा जो बेस आहे तो जोपर्यंत आपण त्याच्यावर हल्ला करत नाही तोपर्यंत ही चेन या ठिकाणी विस्कटणार नाही. त्या उद्देशानं आपण काल त्या ठिकाणी हा गुटख्याचा विषय
आता खरोखरच आपण जी भूमिका मांडली ती भूमिका ही निर्णायक भूमिका ठरली आणि त्याचा इम्पॅक्ट सुद्धा दिसून आला.
मी नागपूर विधिमंडळामध्ये पाण्याचे जेवढे प्रश्न मांडले होते हां नागपूरला, त्यामध्ये त्या ठिकाणी तारळी नदीवरील पाल उपसा सिंचन योजना, इंदोली उपसा सिंचन योजना ही 100 मीटर मी या ठिकाणी त्या ठिकाणी मंजूर झालेले आहे आणि त्या ठिकाणी पाणी आरक्षित केलं गेलं, त्याचा सर्वे चालू झाला आहे.
उन्हाळी अधिवेशनामध्ये,
त्याच पद्धतीनं टेंभूचं पाणी या ठिकाणी शामगाव असेल, पाचुंद असेल, राजाचं कुर्लं, पारगाव, गोरेगाव या सुद्धा गावांना देण्याच्या संदर्भात त्या ठिकाणी आता तिथलाही सर्वे चालू झाला आहे. त्यासाठी 59 लक्ष रुपये या ठिकाणी तरतूद करण्यात आलेले आहे. त्यामध्ये आज हनबरवाडी धनगरवाडी योजनेला सुद्धा आपण सुधारित प्रशासकीय मान्यता आणून त्यामध्ये 202 कोटी 76 लाख रुपये त्या ठिकाणी त्या सुधारित प्रशासकीय मान्यता आणलेली आहे. त्याच पद्धतीनं आता नागझरीचा पाण्याचा एक प्रश्न प्रलंबित आहे, तो सुद्धा येणाऱ्या काळामध्ये मी 100% सोडवण्याचं नियोजन केलं आहे. म्हणजे जर विधिमंडळामध्ये हे जर प्रश्न आपण मांडले तर 100% आपल्याला त्या ठिकाणी आपल्या मतदारसंघातील लोकांना न्याय देता येतो आणि शेती पाण्याच्या बाबतीत जे मांडलेले सर्व विषय या ठिकाणी मार्गस्थ झाले. त्याच पद्धतीनं आज उमरज सेगमेंटल ब्रिजला सुद्धा जवळपास 225 कोटी रुपयाचा तो ब्रिजचं टेंडर येणार 1.5 ते 2 महिन्यामध्ये आपण काढतोय, त्याचं कालच मी प्रेझेंटेशन घेतलेलं आहे. त्याच पद्धतीनं उरमोडी योजनेचे सुद्धा PDN line टाकायच्या चालू आहे, त्याचंसुद्धा आज मी आढावा घेतला आहे. आणि अशा पद्धतीनं जर आपण बऱ्याचशा गोष्टी जर आपण विधिमंडळात मांडल्या तर 100% त्या ठिकाणी या गोष्टींना न्याय मिळत असतो. आणि खऱ्या अर्थानं जे लोकांनी आपल्याला एवढं मोठं चांगल्या पद्धतीनं बहुमत दिलं आहे आणि सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला जी संधी दिलेली आहे त्या संधीचं सोनं करण्याचा मी 100% प्रयत्न करतो.
दादा, नक्कीच आपण यशवंताचा विचार या विधिमंडळामध्ये आपण मांडताय, तो नक्कीच फलदायी होईल ह्याच अपेक्षा देतो. दादा, आपण वेळ दिला त्याबद्दल आपलं मनापासून आभार आहे. धन्यवाद.